लोकसभा विधानसभा पाठोपाठ नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीतही भाजपनं शतप्रतिशतचा नारा दिला. मात्र हा नारा खरा करण्यासाठी भारतीय जनता पक्षाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांना आयात करावे लागत आहे. गत पंचवार्षिकला भारतीय जनता पक्षाचे सहासष्ट नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे भाजपनं महापालिकेवर एका हाती सत्ता काबीज केली होती. दोन हजार बावीसमध्ये संपुष्टात आलेल्या नाशिक महानगरपालिकेच्या गत पंचवार्षिक निवडणुकीत साडेतीन वर्षांहून अधिक काळ झालाय. महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम अद्याप जाहीर झालेला नसला तरी सहा आठ महिन्यांमध्ये महापालिकेच्या निवडणुका कधीही होऊ शकतात. त्यामुळे आत्तापासूनच भाजपनं नाशिक महापालिकेवर भाजपचा झेंडा फडकविण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. केंद्रात भाजपचे सरकार, राज्यात भाजपचे सरकार, तरीही नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुका जिंकण्यासाठी भाजपाला शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटातून उमेदवार आयात करावे लागत आहे, असा आरोप विरोधकांनी केलाय. नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचा पराभव झाला असला तरीही विधानसभा निवडणुकीत नाशिक शहरातल्या तीन विधानसभा मतदारसंघावर भाजपनं निर्विवाद वर्चस्व स्थापन केलंय. नाशिक पूर्वमध्ये राहुल ढिकले, पश्चिममध्ये सीमा हिरे तर मध्यमधून देवयानी फरांदे यांना नाशिककरांनी पुन्हा कौल दिलाय. त्यामुळे साहजिकच शहरात भाजपची राजकीय ताकद वाढलेली दिसते. या निवडणुकांमध्ये भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून भाजपचे तीन उमेदवार विधान भवनात पाठवले. विधानसभा निवडणुकांमध्ये पक्षाचं काम केल्यास पक्ष महापालिकेच्या निवडणुकांमध्ये निवडणुकीची संधी देईल असा फाजील आत्मविश्वास कार्यकर्त्यांना होता. मात्र हा आत्मविश्वास खोल ठरण्याचं काम भाजपकडूनच केलं जात आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून भाजपचे संकटमोचक गिरीश महाजनजी त्यांना प्रवेश देत सुटले आहेत. मात्र हा प्रवेश देताना स्थानिक पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं जात नसल्याचं स्पष्ट झालंय. सध्या भाजपमध्ये असलेले इन्कमिंग हे वरिष्ठ स्तरावरूनच आयोजित केले जात असल्याचं शहराध्यक्ष सुनील केदार यांनी अप्रत्यक्षपणे सांगितलंय. उद्धव ठाकरेंच्या पक्षातील प्रमुख नेत्यांचे प्रवेश ठरतात, मात्र स्थानिक पातळीवर कुठलीही कल्पना दिली जात नसल्याचं भाजपमधून बोललं जातंय. सध्या भाजपला आणि विशेषतः इतर पक्षातील आयात पदाधिकाऱ्यांना अच्छे दिन असले तरीही येत्या काळात मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना एकत्र आल्यास काहीसं चित्र बदलण्याची शक्यता राजकीय वर्तुळात आहे.